मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीबद्दल शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल, तसेच तुम्हाला नकाशामध्ये तुमच्या काही प्रॉब्लेम असेल तर मी माझ्या चॅनलवरती नवीन नवीन असे व्हिडिओ अपलोड करत असतो, ते बघून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. व तुम्हाला काही तुमच्या जमीन मोजणीबद्दल किंवा नकाशामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला सॉल्व्ह होत नसेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपच्या थ्रू तुम्ही मला ते प्रश्न विचारू शकता. माझ्यातर्फे जेवढं प्रयत्न होईल सोडवण्याचा मी तेवढा प्रयत्न करीन मित्रांनो. तसे मित्रांनो मी तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न करीन, एक चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन, कारण की मी स्वतः मोजणी करतो त्यामुळे मी तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो मी असे नवीन नवीन व्हिडिओ घेत घेत येत असतो, म्हणजे जमीन मोजणी म्हणजे कशी करावी, तर प्रॉब्लेम काय काय येतात व तुमची फसवणूक कशी होते व नकाशामध्ये काय प्रॉब्लेम असतो तो कसा सोडवायचा, हे मी सगळं तुम्हाला नकाशा याबद्दल मी सगळी माहिती तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमधून एक नवीन विषय घेऊन आलेला आहे. सरकारने एक जी आर काढलेला आहे, तो म्हणजेच भोगावटदार वर्ग दोन जमीन भोगावटदार वर्ग एक होणार. तर मित्रांनो या अतिशय महत्त्वाची अशी एक बातमी आहे, जी आर आहे. तर मित्रांनो मी जी आर माझ्याकडे आहे, तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन राजपत्र साधारण भाग चार ब. तर मित्रांनो आपण हा जी आर वाचूया. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट अतिशय महत्त्वाचा जी आर आहे, कारण की चांगली बातमी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो आपण वाचूया. क्रमांक जमीन दोन हजार एकवीस प्रकार प्र क्रमांक एकशे सत्तर ज डॅश एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट एकोणीसशे सहासष्टचा महाआधी एक्केचाळीसच्या कलम तीनशे अठ्ठावीस आणि कलम एकोणतीस अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा व त्याबाबत समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र जमीन महसूल भोगावटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी भोगावटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार एकोणीस यामध्ये सुधारणा करण्यासाठी योजलेले आहे. त्या नियमांचा पुढील मसुदा उक्त संहितेच्या कलम तीनशे एकोणतीसच्या पोट कलम एक द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे त्याद्वारे बाधा पोहोचण्याचा संभव असलेल्या सर्व व्यक्तींच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि अशी नोटीस देण्यात येत आहे की उक्त मसुदा चार ऑगस्ट दोन हजार बावीस किंवा त्यानंतर महाराष्ट्र शासन विचारात घेईल. दोन नंबरमध्ये काय आहे बघा जी आर मध्ये, उक्त मसुद्याच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून महाराष्ट्र शासनाने अपर मुख्य सचिव महसूल महसूल व वन विभाग मादाम कामामार्ग हुतात्मा राजगुरू चौक मंत्रालय मुंबई चारशे झिरो बत्तीस यांच्याकडे वरील दिनांकापूर्वी येणाऱ्या प्राप्त होणाऱ्या हरकती किंवा सूचना शासन विचारात घेईल. नियमाचा मसुदा काय बघा. एक, या नियमांना महाराष्ट्र जमीन महसूल भोगावटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी भोगावटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे सुधारणा नियम दोन हजार बावीस असे म्हणावे. तर मित्रांनो, याच्यामध्ये मी आता एवढे वाचले, तुम्हाला समजले असेल ह्या जी आर मध्ये काय लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगतो. हा जो जी आर आहे हा महाराष्ट्र शासनाद्वारे आपल्याकडे आलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये हे आहे की भोगावटदार वर्ग दोन जमीन हे भोगावटदार वर्ग एक मध्ये रूपांतर तुम्हाला करता येणार व कमीत कमी शुल्कमध्ये तुम्हाला हे तुमचे भोगावटदार वर्ग दोन जमीन आहे ते भोगावटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करता येणार. कारण की भोगावटदार वर्ग दोन ह्याच्यावर सरकारचे अर्धे हक्क असते आणि आपले अर्धे हक्क असते. तर मित्रांनो, ती जमीन आपल्याला विकता पण येत नाही आणि ते आपल्या नावावर पण म्हणजे आपल्याला ते खरेदी विक्री करता येत नाही, त्याचा फायदा आपल्याला उचलता येत नाही. तर मित्रांनो, हा फायदा उचलण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांचा विचार करता हे जमिनी जमिनीबाबत एक नवीन नियम आणलेला आहे. हा शेतकऱ्यांचा फायद्याचा आहे मित्रांनो. हा जी आर कोणाला पाहिजे असेल तर मी व्हॉट्सअपवर सेंड करू शकतो. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन राज्यपत्र असाधारण भाग चार बघ. तर मित्रांनो, हा एक महत्त्वाचा जी आर आहे. खूप अतिशय महत्त्वाची ही बातमी आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो. तर अशीच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड होत असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ माझे बघत राहा. Thank you so much.